नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे 30 डिसेंबर, तर उद्या आहे संकष्ट चतुर्थी. तर या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी. तर प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला खूप महत्त्व असते. तर जसा श्रावण महिना पवित्र असतो तसाच मार्गशिर्ष महिनाही पवित्र असतो. तर ही चतुर्थी ही मार्गशिर्ष महिन्यामध्ये आल्यामुळे तिला अनन्यसाधारण महत्त्व आले आहे. तर जेव्हा आपण श्रद्धेने गणपती बाप्पांची सेवा करतो, पूजा करतो, तर तेव्हा आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतातच. तर उद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तसेच गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्या देवघरातील अभिषेकही करायचा आहे. तर उद्या आपल्याला सेवा काही करायची आहे, त्यासोबतच काही प्रभावी उपायही आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहे. तर कोणत्या सेवा आणि कोणते उपाय करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या काही सेवा नाही झाल्या तरी ओम गण गणपतये नमो नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला सेवा करायला जमत नसतील तर तुम्ही फक्त ही सेवा केली तरीही चालेल. तर ओम गणगणपतये नमो नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बाप्पांची मूर्ती कोरडी करून त्यांच्या जागेवर स्थापन करायची आहे. त्यानंतर त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे, जसे की जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, त्याबरोबरच गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर सेवा काय करायची आहे उद्या, तर बघा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. तर ते 11 वेळा तुम्ही पठण करू शकता, नाही जमलं तर एक वेळाही अर्पण केलं तरीही चालेल. तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती अथर्व शीर्षाचे पठण हे करत असतो. तर ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे, तर अवश्य उद्याच्या दिवशी ही सेवा करा. त्यानंतर उद्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी 21 दुर्वांचा बंच हातामध्ये घ्यायचा आहे व त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे 11 वेळा किंवा 16 वेळा पठण करायचे आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्राचेही पठण करायचे आहे आणि हे म्हणून झाल्यानंतर दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर दुर्वा अर्पण करताना देठ हे गणपती बाप्पांकडे आले पाहिजे अशा प्रकारे आपण या दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यानंतर बाप्पांना प्रार्थना करायची आहे, जी काही तुमची इच्छा असेल, ज्या काही समस्या असतील तर त्या गणपती बाप्पांना बोलायचे आहे. तर गणपती अथर्व शीर्षाचे पठण ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे. तर रोज सेवा करणं आपल्याला जमत नाही आणि त्यासाठी चतुर्थीला वेळात वेळ काढून सर्वांनी या सेवा अवश्य कराव्यात. तर उद्या आपल्याला गणपती बाप्पांना गुळाचे लाडू पण अर्पण करायचे आहे. तर हे लाडू तुम्ही 11 किंवा 21 या प्रकारे अर्पण करू शकता. तर फक्त गुळाचेच बनवायचे आहे, त्यामध्ये काहीच टाकायचं नाही. तर ते घरातील गणपती बाप्पांनाही तुम्ही अर्पण करू शकता किंवा जवळच गणपती मंदिर असेल तर तिथे जाऊनही तुम्ही हे अर्पण करू शकता. आणि जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा बोलायची आहे.
तर असं म्हटलं जातं की चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना गुळाच्या लाडूचं जर अर्पण केलं, नैवेद्य दाखवला तर जी काही तुमची मनातील इच्छा असते तर ती नक्कीच पूर्ण होते. तर अवश्य तुमची जर काही कोणती इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना गुळाचे लाडू अर्पण करा आणि नक्कीच तुमची जी काही इच्छा असेल तर ती नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतील. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला आपण एका खोबऱ्याच्या तुकड्यावर कापूर जाळतो, तर तेही आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. तर त्यासोबत हे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर ज्या आपले काही आयुष्यातील विघ्न असतील तर ते या खोबऱ्याच्या तुकड्याबरोबर आणि कापुराबरोबर जळून जातील आणि त्यासाठीच आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा जप ते जळेपर्यंत, पूर्ण जळेपर्यंत, खोबरा आणि कापूर पूर्ण जळेपर्यंत आपल्याला हा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून गणपती अथर्व शीर्षाचे पठणही करायचे आहे. तर जे मुलं मोठे आहे तर त्यांनी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायला सांगा. तसेच गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपण जो अभिषेक करणार आहोत, पाण्याने जो अभिषेक करणार आहोत तर ते तीर्थ म्हणून मुलांना प्यायलाही द्या. त्याचबरोबर ज्यांना खूप अडचणी आहेत तर त्यांनी उद्या ही एक सेवा करायची आहे. तर ही सेवा गणपती मंदिरात आपल्याला जाऊन करायची आहे. तर मंदिरात जाताना एक नारळ, एक डाळिंब, दुर्वा आणि लाल फूल घेऊन जायचं आहे आणि तिथं ते अर्पण करायचं आहे आणि दक्षिणाही ठेवायची आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दक्षिणा ठेवू शकता. तर ही सेवा आपल्याला 121 दिवस करायची आहे. तर ही सेवा 121 दिवस 121 वेळा आपल्याला करायची आहे. तर यासोबत आपल्याला या सेवेमध्ये आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर हा मंत्र आपल्याला 121 दिवस 121 वेळा आपल्याला रोज म्हणायचा आहे. तर 121 दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही, तसेच ब्रह्मचाराचे पालन करायची गरज नाही आणि तुम्ही कुठे गावी गेला तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर फक्त उद्याच्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याला एक नारळ आणि डाळिंब, दुर्वा आणि लाल फूल हे गणपती मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहे. त्यानंतर रोज तुम्ही फक्त हा मंत्र म्हणायचा आहे, तो 121 वेळा म्हणायचा आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा आणि दुरितनाशना कृपा करा हा मंत्र 121 वेळा 121 दिवस रोज म्हणायचा आहे. तर अवश्य ही पण सेवा करून बघा, खूप प्रभावी सेवा आहे. ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर नक्कीच त्या इच्छा पूर्ण होतील. तर कोणतीही सेवा आपण जर श्रद्धेने केली तर नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला मिळतं. तर अवश्य उद्याच्या दिवशी या सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.